लोक म्हणतात आमची चूक झाली, तेव्हा मला खूप आनंद होतो. सुजयदादा म्हणाले, मी मतासाठी लाचार नाही. भाजपाचे माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी पुन्हा खासदार होण्याचा निर्धार व्यक्त करताना खासदार निलेश लंके यांचे नाव न घेता त्यांच्या कार्यपद्धतीवर जोरदार निशाणा साधलाय. आपण मतांसाठी लाचार नाही, पण गेल्या वर्षभरात केंद्राचा एकही विकास प्रकल्प अहिल्यानगरमध्ये आलेला नाही. अशावेळी लोक मला येऊन भेटतात आणि चूक झाल्याचं सांगतात, तेव्हा मला आनंद होतो, असं विधान माजी खासदार सुजय विखे यांनी केलं आहे. भाजपाचे माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत अहिल्यानगरमध्ये सहकारी साखर कारखान्याचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या 125व्या जयंतीचा कार्यक्रम झाला. या निमित्ताने दिव्यांग, वरिष्ठ नागरिक, महिला बचत गटांना मोफत सहाय्यक साधनांचे वाटप झाले आणि याशिवाय राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत प्राधान्य कुटुंब लाभार्थी प्रमाणपत्राचं देखील वाटप झालं. सुजय विखे पाटील यांनी यावेळेस जोरदार टोलेबाजी केली आणि ते म्हणाले की जेवढं काम माजी खासदार म्हणून गेल्या वर्षभरात केलं तेवढं काम विद्यमान परिस्थितीमध्ये पदावर असलेल्यांनी देखील केलं नसेल. मला फरक पडत नाही, सत्ता येते जाते. या मंडपात बसलेले, स्टेजवर देखील बसलेल्यांपैकी किती जणांनी मला मतदान केलं असेल हे माहीत नाही. म्हणजे या स्टेजवर देखील असे लोक आहेत ज्यांनी मला मतदान केलेलं नाही. या मंडपात देखील असे लोक आहेत ज्यांनी मला मतदान केलेलं नाही. मतदानासाठी सुजय विखे कधी लाचार होत नाही, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
जेवढं काम मी माजी खासदार म्हणून एक वर्षामध्ये केलं, विद्यमान परिस्थितीमध्ये ज्या पदावर असलेल्या व्यक्तींनी 25% देखील काम केलं नसेल, असं काम मी एक वर्षामध्ये माजी असून केलेलं आहे. मला फरक पडत नाही, सत्ता येते जाते. या मंडपामध्ये बसलेले आणि या स्टेजवर पण बसलेले किती लोकांनी मला मतदान टाकलं मला माहिती नाही. म्हणजे या स्टेजवर पण असे काही लोक आहेत ज्यांनी मला मतदान टाकलं नाही, या मंडपामध्ये पण असे काही लोक आहेत ज्यांनी मला मतदान टाकलं नाही. पण मतासाठी सुजय विखे कधीही लाचार होत नाही. आनंद कधी वाटतो माहितीये का? जेव्हा आज लोक मला येऊन भेटतात आणि जेव्हा लोक म्हणतात की आमची फार मोठी चूक झाली, मला इतका आनंद होतो की तुम्हाला मी सांगू शकत नाही की एका माजी खासदाराच्या कार्यक्रमाला देखील खुर्च्या पुरत नाहीत आणि आजी खासदाराच्या कार्यक्रमाला खुर्च्या रिकामी राहतात. हे कष्टाचं काम असतं. एकही केंद्रीय प्रकल्प मागच्या एक वर्षामध्ये जिल्ह्यामध्ये आला का? नगर शहरामध्ये मागच्या एक वर्षामध्ये एक तरी विकास कामाचा नारळ फुटला का? माझी चूक एवढीच झाली की जे लोक 40 वर्षापासून अंधारात होते त्यांना मी उजेडात आणायचा प्रयत्न केला.
Bureau report, SBN Marathi, Sangli.